जडीन तडी खर्चात टाकते मला. एक साडी घेणी म्हणे आणि पाच साड्या घेतल्या. बैस.
मायव, तुम्हीच तर बोलले की तुला साडी घेऊन देतो.
पाच साडी थोडी सांगाल त्या. बैस लवकर, पुरा डोक्याला ताप आलाय माया. तुझ्या पायी एक दिवस मी रस्त्यावर भीक मागेन.
आता कोण थांबवली गाडी?
मग पुरं डोकं काम नाही करताय तुझ्या पायी. उतर, मला गोळी घेणे मेडिकलवरून. दादा, एक गोळी द्या बरं, डोकं दुखते आलंय.
डोकं दुखायची?
हा.
बर.
मायव, तुम्हाला काही डोकंच नाही. शिकेलाय तेवढं उकेलाय तुम्ही.
काय आला आता?
डॉक्टरच्या सल्ल्यानं गोळ्या घेण्या पडता. अशी कशी काय उठसूट गोळी घेसान तुम्ही?
देऊ की नाही दादा मग गोळी?
राहू दे दादा, मी डॉक्टर कडून येतो मग.
बर बर, या.
नमस्कार.
या या, बसा. काय होतंय दादा?
महिला असं डोकं दुखते आणि असं फाटेलच करते एकदम.
बाई जास्त डोकं खाते का तुमचं?
हाव दादा.
म्हणून समजलंच तुम्ही येता की ते. बरं, मी काही गोळ्या देतो.
बरं बरं.
त्या घेऊन घ्या.
हो, पाहिलं का डॉक्टर किती हुशार आहे, लगेच तर समजलं.
पुढे बा.
किती झालं दादा?
500 रुपये.
चला आता येतो मग हा.
हो.
पहा बरं दादा आता.
अरे, हेच तर देत होता मी तुम्हाला गोळी. काय तुम्ही बी.
कितीची दादा गोळी?
5 रुपये.
तू नुसते उपगाराचे कामं करते मला. त्या 5 रुपयाच्या गोळीसाठी तू 500 दणका बसडला. मला पुरा भीक मागायला लावतो. चल.
Oh, no, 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 no. <laughs>